सकाळी सकाळी आजची भाजी निघालेली आहे.
तो भोपळा तीन दिवस भोपळा अजून ठेवायचा ना हा?
आता बघा ह्यांची मजा बघा. कुणाला भात लाव.
बारक्याच्याच कर, बारक्याचे मोठ्याचे
हे थंड वातावरण ना, हे बघा कसे मोड आलेले आहेत. आणि भांडं ठेवू ना तेव्हा माहीत पडेल. आता म्हटलं अजून किती वाट बघणार, आता शेवटी ठरवलं की या फांदीला जास्त आहे तिकडच्या. या ना बा बाहेर आलेले तेव्हा गिलकी काढली पारोशी.
छोटे छोटे आहेत अजून.
तिथे होती ना एक काढली. एवढी बरोबर आहे. आज सकाळी सकाळी भाजी काढून घेतली, भाजी खूप तयार झाली. ही आपल्या बागेतली गिलकी म्हणजेच पारोशी, घोसाळी, घोसाळी, पडवळ, घोसाळी आणि शिराळी
परवल आणतो मी अजून आता.
अजून आहे तिथे ना.
इकडली परवल काढायची.
हा मस्त झाला पडवळ तयार. तेव्हा वर वर आणि धरायला की नाही सुरुवात झाली घोसाळी. त्या दिवशी एकच काढला होता आणि आता बघा भरपूर असे धरलेली आहेत. म्हटलं भाजी वगैरे करायला होईल ना, त्याच्यामुळे सकाळी सकाळी आता काढून घेते.
कवळे बघ किती आहे.
केवढी धरले ना बाप रे.
कवळा आहे बघ कसा मस्त लगेच तुटला.
त्याची भाजी आजच करायला पाहिजे.
हे दोन
मिरची टाकून पण छान होते भाजी. वाघ्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला वाघ्याला बघायचे? हा बघा बोका. <laughs> दहा पंधरा मिनटं झाले मी इथे बसलेली आहे. मसाज घेते, मसाज म्हणजे तो लाडात आला ना की येऊन असा बसतो आणि मग त्याला असं फक्त आपण ना असं असं करत राहायचं, त्याला आवडतं. आता घरातलं घेतलं करून जायचं आहे बागेमध्ये. थोडासा कंटाळा आला होता त्याच्यामुळे बसले होते. मग नेहमी नेहमी तेच काम ना, मग कंटाळा येतो ना, तसंच झालेलं आहे थोडंसं. पण करायला तर पाहिजे, असं आळस करून चालणार नाही. तर आता भाजी बघा, कुणाला जेव्हा भाजी ना शोधून काढतायत ते, परत ती जून होऊन जाते ना, त्याच्यामुळे म्हटलं काढून ठेवायची भाजी, काय कधी पण आपल्याला बनवता येते मग. आणि सकाळच्या वेळेस काढली ना की जरा बरं वाटतं, मग नंतरला नऊच्या नंतर ऊन चांगलं असं कडकडीत पडतं, असं आहे ते. चला आता जरा रिलॅक्स होते. अजून एक दहा पंधरा मिनटं इथे बसणार आहे मी आणि त्याच्यानंतर मग जाणार आहे बागेमध्ये. वाघी वाघी बघतोय. शेरू ना पुढच्या दारात आहे, त्याला तिकडे आहे बांधून ठेवलेलं आहे. त्याला अजून पण त्याला सोडत नाही बाहेर. राऊंड वगैरे सकाळचं दोन राऊंड मारून झालेत. हा जा बघ जा, पक्षी पक्षी पक्ष्यांचा आवाज आला ना बघा, उठला. जा बघून ये, जा जा. तेव्हा कुणाच्या बा काकड्या इकडे सगळं घेऊन आले. तुम्हाला मी दाखवते हा, जवळून भाजी दाखवते. एवढ्या होत्या
म्हणजे काय अजून आहेत.
ही बघ कशी काढली खा आता नंतर.
आता वातावरण चेंज झालं मग खूप फरक पडलाय ना.
जेव्हा पाहिजे तेव्हा खाई बघ, बारीकशी काकडीच्या काढली बघ.
कोवळी. हां, ते कुणाला देऊया.
घे पडवून.
अबे हीच प प मी बोलवत होती, पिवळी पडली ना.
नाही नाही पिवळी नाही, ती चुकणार होती.
अच्छा, वाढ नाही झाली.
तो आणणार
चला जवळून दाखवते भाजी तुम्हाला. सकाळी सकाळी ही काय शिराळी, घोसाळी, मी याला गिलकी गिलकी म्हणते, पारोशी. आणि पडवळ बघा काय मस्त हा बघ, जाड जुड, ह्याच्यामध्ये बियाणं तयार झालं असतं.
काकडी.
आणि काकड्या मस्तपैकी. तर सकाळी सकाळी आजची भाजी निघालेली आहे.
तो भोपळा ती भोपळा अजून ठेवायचा ना हा.
राहू देत आता, पिवळा पडू दे. इथे ह्याच्यामध्ये ना भोपळा पण आहे. मला ना ती भोपळ्याची भजी करून बघायची आहेत. ऐकलं काय? भोपळ्याच्या पानांची भजी
भोपळ्याच्या पाण्याची भजी होती.
आपण बनवून बघूया. आपण कधी बनवलेली नाही, पण ट्राय करून बघूया एकदा. भाजी तर छान लागतेच, पण म्हटलं भजी पण एकदा करून बघूया. त्या दिवशी कशी भजी केली तशी बनवायला पाहिजे.
आता एक शिराळा कुठं मोठा दिसतोय का बघ. शिराळा
शिरा राहू दे, ते बियाणाला होईल ना राहिला तरी.
अरे तो काय खाली बियाणाला पडलाय तो खाली केवढा मोठा तो वजन का वेल खाली घेतला त्याने.
आता बियाणाला एक एक ठेवायला पाहिजे कारलं वगैरे सगळं.
कारली काढायची आहेत काय?
कारली तयार झालेत,
काय तेवढी छोटी एवढी एवढी झाली आहेत आणि दोन मोठे आहेत, दोन मोठे आहेत, दोन मोठे आहेत, ते होतील आता मोठे मोठे.
हो दे मोठी. त्या दिवशीच खाल्ली, परवा दिवशी राहू दे. उद्याला उद्या एक दोन दिवसानंतर काढूया.
घेवडा काढून घे, घेवडा.
तयार झालाय परत.
हा काय काय असे मोठे झाले, दाणे आले त्याच्यात.
हां, आज एक कैदी ना मुक्त होतोय. आज शेरूला सोडतोय, कारण किती दिवस झाले, हा एक आठवडा झाला त्याला बाहेर सोडलेलीच नाही, फक्त राऊंड मारायला वगैरे नेलेलं आहे.
एक आठवडा झाला जवळजवळ.
त्याच्यामुळे म्हटलं चला आज सोडूया. तो पण कंटाळलाय बिचारा ना.
हैराण करतो लई.
हां, आणि आता गरमी पण होते ना, दोन तीन दिवस झाले गरमी पण होते. तो पण गर गरमीने जरा हैराण झालेला आहे. म्हटलं जाऊ दे, आज कुठं जातोय फिरायला तर जाऊ देत. आपण कधी बांधून ठेवलेलं नाही लहानपणापासनं. ते बघा धावला तो बघा.
बघ आता आता बारक्याच्या चरबी, बारक्याचे मोठ्याचे ना बारक्याचे चरबी.
आता बघा ह्यांची मजा बघा. कुणाला बांधला आता बघा ह्यांची मजा बघा तुम्ही.
शेरू खाऊ खायला द्या
गेले जेवायला या टायमात. बघा बघा गेले ना, उधळले ना, बघा गेले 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 संगाती गेले.
ती रे मागे
तर आता ही बघा ही पडवी आता आम्ही साफ करतोय सगळं. जाम कचरा पेटी सगळं जमा झालेलं आहे. म्हणजे पावसामुळे सगळं घरामध्ये ठेवलं होतं ना अडगळ. आता म्हटलं पाऊस काय पडतोय असं काय वाटत नाही आम्हाला, त्याच्यामुळे जी काय अडगळ आहे ना सगळी आता बाहेर आम्ही काढतोय आता.
राहू दे बाहेर, सगळं बाहेर काढून पावसाच्या टायमातच.
ठेवायचं आतमध्ये. आता या सगळ्यांना बाहेर टाकू.
आणि आता हे दोघं जण बाहेर गेलेत ते वाघ्या शेरू.
ते आले तर आले, नाही तर राहू दे त्यांना, फिरू दे त्यांना मोकळे.
आज कुणालच्या बाबांनी सोडलेलं आहे.
त्यांना डांबून डांबून आलाय कंटाळा, किती डांबून ठेवणार
हां, मग किती दिवस झाले, सहा आठ दिवस झाले आज वाघ्याला, मग शेरूला सोडलेले नाही.
बांधून
वाघ्याला सोडायचं अधनं बांधून बांधून, म्हणजे बाहेर फिराय विरायला न्यायचो, पण मोकळं त्याला असं सोडलेलं नाही हो. त्याच्यामुळे मग ना आम्हाला पण असं तो पण सारखा कुई कुई करत राहायचा, मग आमच्या मनाला पण पटायचं नाही मग ते.
वरजत राहतो नुसता,
पण तरी पण म्हटलं आपल्याला भीती वाटते म्हणून आम्ही बांधून ठेवलं होतं.
नुसता वरजत. स्वतःच्याच ऐकत नाही तर आपण काय करायचं?
हां तेच ना. नाही नाही आपल्याला पण कुठेतरी वाईट वाटतं ना, किती दिवस त्यांना आता बांधून ठेवायचं ना. आता तो जिथे जिथे जातो ना तिकडचे सगळ्यांचे नंबर ना आम्ही आणलेले आहेत, फोन नंबर, त्याच्यामुळे फारशी अशी काही चिंता नाही आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये ना एका भाऊने कमेंट केलेली की एवढ्या लांब जातातच कसे म्हणून, तर ते लहानपणापासून ना ते असे मुक्त राहिलेले आहेत ते. ह्या आजूबाजूचं आमचं गाव वगैरे आहे ना, म्हणजे जितक्या आपण आजूबाजूच्या वाड्या बिड्या आहेत त्यांना सगळं माहिती आहे. पुरं गाव भटकून येतात ते, म्हणजे आपल्याला माहीत नाही तेवढं सगळं त्यांना माहिती आहे.
आपल्या आधी पोचतील.
त्यांना अजिबात कसली भीती भीती नाही आहे. त्यांचं धावणं फिरणं वगैरे खूप आहे त्यांचं. आणि असं डांबून ठेवलं, डांबूनच म्हणजे मी सात आठ दिवस झालं त्याला सोडलेलंच नाही. पण आज बघा आता सोडलं तर बघा कशी धावत गेले ना, म्हणजे खुश होता तो. तर राहू दे, मुका जीव आहे, त्याला पण खुश राहायचा अधिकार आहे ना, जसं आपल्याला आहे तसं त्यांचं पण आहे. आणि असं वाटलं तर आपण म्हटलं शोधायला जाऊया. आता मागे पण गेला होता ना, आम्ही दोन तीन दिवस शोधून त्याला घेऊन आलो होतो.
चार दिवसांनी आणला त्याला होता, चार दिवस तीन दिवस फक्त आणला.
हां तीन दिवस तीन दिवसांनी तीन दिवसांनी आलेला. वाघ्या आपला कुठे जात नाही, वाघ्या गेला ना तरी पण येतो. काल पण गेला होता, परत रिटर्न आला. पण शेरूचं जरा थोडंसं वेगळं आहे, म्हणजे प्रत्येकाचा बघा स्वभाव वेगळा वेगळा असतो तसं आहे ते. थोडं जाऊ दे त्याला पण त्या मनाप्रमाणे जगू दे. असं वाटलं की नाही आला तो एखाद दिवस वाट बघायची आणि दुसऱ्या दिवशी त्याला शोधायला जायचं, मग असं आहे ते.
तेवढंच करणं.
चांगलं चांगलं बोलणं. हे बघा किती अडगळ निघालेली आहे. हे जे बॉक्स आहेत ना ह्याच्यामुळे सगळी पडवी ना आपली व्यापून गेलेली आहे. हे बघा इथे आहेत, परत तिथे आहेत. कुणाच्या म्हटलं ते सगळे आता काढून टाकायचेच, ते आपण बाहेरच्या साईडला ठेवूया, कारण खूप घरामध्ये अडचण अडचण वाटते आणि सगळी धूळ वगैरे बघा बसते असं आहे. आणि आता हे तुम्हाला दाखवते, हे बघा सिमेंट वगैरे, म्हणजे आपलं बघा आता काम चालू होतं ना, बांधकाम होतं, तर सिमेंट इथे ठेवलेलं ना, तर सगळ्या वस्तूंवरती सिमेंट वगैरे बघा उडालेलं आहे. तर म्हटलं सगळं पुसून घिसून घेते. ह्या सगळ्या कामाच्या वस्तू आहेत, म्हणजे वायर वगैरे बघा सगळं असतं ना, ते सगळ्या कामाच्या वस्तू आहेत आणि ते आपल्याला लागतात आधीमध्ये. हे बघा किती घाण आहे बाबा, एक एक साफ करायला लागेल ना किती टाईम जाईल. तर सगळे कचरापेटी ना काढतोय. कुणाला जेव्हा तिथे बाहेर गेलेले आहेत ते तिकडे ना जागा करतात हे सगळं सामान ठेवायला, आणि सगळं आता ना बाहेर ठेवायचं आहे. किती बापरे धूळ निघाली आणि किती ते ओव्हन पण काढून टाकला मी, कारण ओव्हन आहे ना आपला खराब झालेला आहे. त्यातलं फक्त आतलं सामान आहे ना ते बघा, ते ट्रे वगैरे ते ठेवलेलं आहे आणि ओव्हन बाहेर काढून टाकला. त्याला शॉक लागतो त्या ओव्हनला, आणि इथे गावी काही रिपेअर वगैरे काय होतच नाही, त्याच्यामुळे ते पण काढून टाकलेलं आहे.
हा बघा आला ना वाघ्या, आला बघा खेळून, शेरू नाही आलाय. वाघ्या आपला किती पण लांब जाऊ दे, कधी पण जाऊ दे, तो घरी येणारच, तो थांबणारच नाही. पण शेरूचं काय खरं नसतं. आता त्याला दम लागलाय. जा पाणी पिजा, बाहेरचं सगळी घाण आहे, जा जा बाहेर पाणी भरून ठेवलंय जा. हा बघा किती धा धापा टाकतोय बघा. हा खूप लांब ना आलाय धावत धावत. हा चल पाणी पिऊया, चल. हा चल चल चल, चल. भिजलेला आहे, पाय बी भिजले त्याचे.
हा ते डॅमच्या तिकडून जाऊन येतात ना ते डॅम.
हा काल आंघोळ घातली, आज पुरा घाण होऊन आला. हा चल पाणी पिऊया, चल. त्याला पहिला पाणी देते प्यायला. आता की नाही मी कांदे साफ करते, म्हणजे जवळजवळ एक तास झाला आम्ही पडवी साफ करतोय. आम्हाला असं वाटलं की पटकन होईल, पण बराच वेळ गेलेला आहे. तुम्हाला मी कांदे दाखवते. कांदे भरून टोपलीमध्ये ठेवते आणि काय काय कांदे आहेत ना की त्याला असे मोड आलेत, हे बघा इथे.
ओल पकडते ना ते.
हां हे थंड वातावरण ना, हे बघा कसे मोड आलेले आहेत. आणि आता हे ना मी म्हणजे मला असं वाटतं की हे आपण बागेमध्ये रुजवूया. एक पाच सहा कांदे जरी रुजवले ना तरी पण पात वगैरे बघा तयार होईल आणि आपल्याला भाजी खायला मिळेल कांद्याच्या पातीची. म्हणजे भरपूर आहेत, मला असं वाटतं की जवळजवळ पंधरा वीस कांदे तरी आहेत. हे बघा किती छान छान असे मोड आलेले आहेत. पण इतकी घाण निघाले ह्या पडवीमध्ये, बाप रे खूप घाण निघालेली आहे. पण आता कसं बऱ्यापैकी साफ झालं तर इतकं छान वाटतंय ना. थोडासा वेळ गेला पण चांगलं असं वाटतंय. म्हणजे पावसामध्ये काय होतं की सगळं सामान बघा आपण आता बाहेर ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे जे काही सगळं सामान होतं ना का कामातच सगळं सामान आहे, असं पण नाही की सगळं अडगळ ठेवलेले आहे, तर घरातच सगळं ठेवलं होतं. आणि आता अशी बऱ्यापैकी जागा केली बाहेर, आपलं जे बाहेरचं बाथरूम आहे ना तिथे जागा अशी खुली करून ठेवले. आणि जे खूप असं गरजेचं नाही ना ते तिथे बाहेर टाकणार ते सामान. आणि जितक्या वस्तू खूप गरजेच्या आहेत त्या आता ह्या पडवीमध्ये ठेवायच्यात. चूल पण आता बाहेर काढतोय आपण. मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की चुलीची जागा, तर चूल आहे ना आपण मागची जी पडवी तिथे ठेवतोय. कारण माहिती काय होतं, आपण चूल पेटवतो ना घरामध्ये तर ती जमीन आहे ना तडकते, चिरा पडतं जमिनीला. आता एक तीन चार महिने ठीक आहे पाऊस होता म्हणून आपण इथे पेटवलेले आहे. आणि आता म्हटलं बाहेरच ठेवूया. कुणाच्या बाबांनी सांगितलं मी की इथे घरात नको म्हणून, सगळं काळं काळं पण होतं. आणि चुलीच्या वरच आहे ना बोर्ड लावलेला आहे बघा, म्हणजे वायर बियर असते ना त्याचा ह्याचा बटणं वगैरे आहे, ते सगळी काळी काळी झालेली आहेत. सगळं चुलीचा धूर लागून लागून, त्याच्यामुळे ते पण सगळं म्हणजे असं झाडून वगैरे काढलं मी आता, ते सगळं पुसावं लागेल. मग सगळं असं हा जो भाग आहे ना थोडं समोर थोडा काळा काळा झालेला आहे. आता कसं बाहेर पडवीमध्ये ठेवलं की चिंता नाही, मग मोकळं असेल तर मग घरामध्ये एवढं काही काळं होत नाही, मग त्याच्यामुळे सगळं चेंज करायचं आहे. आता हे सगळं जागेवर लावून झालं का पटापट इथे झाडू फिरून घेते आणि ही पडवी ना साफ धुवून काढणार आहे मी, स्वच्छ असे धुवून काढणार आहे. आता हे वाघ्या शेरूचं बघा हे अंथरूण आहे, ते पण जरा उन्हात टाकते. आणि त्यांची खेळणी बघा इथे आहेत पडलेली, ते बघा बेडवरच आहेत, ती पण टाकते धुवायला, म्हणजे त्यांची पण दिवाळी साजरी होईल. अजून मला वाघ्याला खायला द्यायचं आहे, त्याला कुणाला ना आंघोळ घातला आता.
पण तो जरा चिखलामध्ये घाण होऊन आला होता ना, कुणाने त्याला धुवून काढले, आता बसलाय तो आता. चला, आणि आता आमच्याकडे लाईटसुद्धा गेलेली आहे. आज सोमवार आहे ना, सोमवारची लाईट जाते, लाईट कधीच गेलेली आहे. ठीक आहे म्हटलं, बाहेरचं तरी म्हटलं होतंय चांगलं. आता हे जे बॉक्स आहेत ते सगळे बाहेर नेऊन ठेवूया. कोण आलेलं? कोणतरी पाहुणे आले होते.
बाबा इथे
हा आता बघ लांबून बघ, ते आपण काय भांडं ठेवू ना तेव्हा माहीत पडेल वेड्या वगैरे बसले का. बघू नंतर मग खाली पाहिजे काहीतरी लेवल.
थोडी लाकडी खालच्या साईडला लेवलला टाकायला लागेल का थोडी काहीतरी खाली.
हां होय,
हा,
तेव्हा त्याच्या खाली बघ, हा बघा किती कचरा निघाला बघा. सगळा कचरा ना आता इथे काढून ठेवलेला आहे, तो आता संध्याकाळच्या वेळेस की नाही जाळून टाकायचा. आणि ते बघा ते टॉयलेटच्या इकडे पण पत्रे वगैरे सगळं होतं ना, ते सगळं आता आम्ही साईडला केलं. जरा म्हणजे ओलावा आहे तिथे, तर ऊन लागावं त्याच्यामुळे काढलं सगळं, कारण मच्छर विच्छर मग आजूबाजूला जमा राहते ना. ते पण सगळं म्हणजे कामाचंच सामान आहे. आता बघायचं ते निवडायचं, कामात असेल ते ठेवायचं, ना तर फेकून काढायचं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे दिवसभर आता असंच ठेवणार, आज संध्याकाळच्या वेळेस आता करूया मग असं. आणि आता ऊन बघा किती पडले ते, कडकडीत ऊन पडले, कडकडीत.
ऊन पडेल तेव्हा तिथलं ते ओलावा निघून जाईल.
हम्म आपल्याकडे ती तार पण पडली ती बघ, ती तार एक, ती तार माहिती आहे कितीची आहे ती?
तार आहे, तार आणि दोरे आहेत तिथे.
हा मी शोधते जा, मी शोधून ठेवते. तर हे दोघं जण बघा आता निघाले तराळ्यात जायला. कुणालचे बाबा चाललेले आहेत, आपलं बांधकामाचं सामान घ्यायचं ना ते बघायला चाललेले आहेत. कुणालची स्कूटी ना त्याला काहीतरी काम आहे, मी त्याशी केलं होतं काम, ते काय बरोबर केलं नाही, मग त्यामुळे स्कूटी घेऊन चाललेलं आहे. जा पटकन जाऊन या, वाजलेत दुपारचा टाईम झालाय, बारा वाजलेत बारा. कुणाल जा, मी शोधते ना, मी ठेवते जा, त्याच्यात एक वस्तू काय हरवलं तर शोधतोय. आज सोमवार आहे, लाईट गेले त्याच्यामुळे त्याचं काम बंद, सुट्टी सुट्टी. ते कडक चपाती ही बघा मी केली खाण्यासाठी. तर आजच्या जेवणामध्ये तुम्हाला मी दाखवते काय काय केलं आहे. पडवळची भाजी केलेली आहे आणि ही घेवड्याची भाजी आहे, काकडी, चपाती. आज काय भात नाही केलेला आहे. आणि कुणालचे बाबा मार्केटमध्ये गेले होते ना, ते येताना बघा भजी घेऊन आलेले आहेत. ते बघा चटपटीत त्यांना हवं ना खायला, त्याच्यामुळे. आणि आता आम्ही जेवतोय सगळेजण. चला काकडी खायला पाहिजे, कारण आता गरमी वाढत चालली ना, त्याच्यामुळे काकडी जरुरी आहे. सकाळची संध्याकाळ झाली, अजून आमच्याकडे लाईट नाही आलेली आहे. गरमीने जाम हैराण झालो. हे बघा ही मॅक्शी, म्हणजे आज गाऊनच घा घातलाय, गेले दोन तीन दिवस झाले गरमी होतून त्याच्यामुळे गाऊनच घालते. पूर्ण भिजलं ही पण घामाने. आणि आता माझे ढीगभर कपडे धुवायचे पडलेत, म्हणजे लाईट म्हटलं आता काय येत नाही, पाच वाजायला आले. आता म्हटलं अजून किती वाट बघणार. आता शेवटी ठरवलं की आता हाताने धुवून घेते. तुम्हाला मी दाखवते किती कपडे निघाले ते.
हे आपण बघा साफसफाई करतो, थोडेसे एक्स्ट्रा निघतात ना पडदे वगैरे, हे ते काय काय काढलं होतं धुवायला. वाघ्या शेरूची खेळणी वगैरे. हे बघा कपडे, हे वाघ्या शेरूची खेळणी आणि ते थोडेसे एक्स्ट्राचे. हे बघा सगळं सगळा राडा पडलाय. तो बघा कुणाला कुणाला कोण आले? गणेश काका. हम्म, कोणतरी आलेत ते बघा तिथे टेम्पो. हां, ते ओळखीचे आहेत आमच्या. आता हा कचरा पण जाळायचा आहे जरा, सगळं काढलेलं अडगळ सगळी घाण सगळी उचलायचं आहे. ते आता घेत आहेत कुणाला जेव्हा उचलायला. सगळ्यात आधी आता हे जे बांधकाम आहे ना त्याला पाणी घालायला आज कुणाला आहे ना हाताला, त्याच्यामुळे मला थोडासा आराम. आराम कसला, मला ते कपडे धुवायचेत, बसून बसून धुवून घेते. ती एक दीड तास जाईल मला कपडे धुवायला, कारण खूप असे मातीचे कपडे आहेत. चला पटापट करून घेऊया. म्हटलं वाट बघत राहण्यापेक्षा ते काम पटपट केलेलं पत्करलं. उगाच वाट बघून बघून टाईम कसा वेस्ट होऊन जातो. करून घेऊया. आणि बघा हे बघा कसं वाटतं ना आता मोकळा मोकळा किती झाली बघा जागा. आता काय अडगळ होती बाप रे, आणि इतकं मला ते बघून बघून हे वाटायचं ना. आता फक्त कामाच्या वस्तू तिथे ठेवलेल्या आहेत, बाकी सगळं काढून टाकलेलं आहे. छान वाटतंय आता. सकाळची संध्याकाळ झाली, संध्याकाळ कसली रात्र झाली. ही बघा आपली लाईट पण पेटली, पण अजून काय आमच्याकडे लाईटीचा पत्ता नाही. कंटाळा आला अक्षरशः. बसलोय गरमीने बाहेर आहे बघा सगळेजण वाट बघत बघत.
हालत खराब आणि गरमी पण लय आहे दिवसभरात आहे.
हां, पुरा दिवस असंच गेलेलं आहे, पुरा दिवस आमचं सगळं असंच गेलेलं आहे. अक्षरशः कंटाळा आला आम्हाला बघा. तर चल आता हा काय व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.